आपण देवी कात्यायनी आणि महिषासुराच्या विनाशाची कथा ऐकली आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की जेव्हा देवांचे संकट संपले नव्हते तेव्हा काय झाले? जेव्हा शुंभ आणि निशुंभ हे आणखी भयंकर राक्षस प्रकट झाले तेव्हा काय घडले? तुम्हाला माहीत आहे का की त्या राक्षस सेनेत असा एक योद्धा होता ज्याला मारणे अशक्य होते? एक असा योद्धा ज्याचे रक्त त्याला अमर बनवत होते. आणि या अशक्य शत्रूला हरवण्यासाठी देवी दुर्गेला स्वतः आपले सुंदर रूप सोडून द्यावे लागले आणि सर्वात भयानक आणि उग्र रूप धारण करावे लागले. आज आपण महापराक्रमी आणि भयंकर देवी माता कालरात्रीची दिव्य कथा ऐकणार आहोत, जी नवरात्रीच्या सातव्या दिवसाची देवी आहे. कथा सुरू करण्यापूर्वी कमेंटमध्ये जय माता कालरात्रि लिहा आणि लाईक व सबस्क्राईब करून आम्हाला पाठिंबा द्या. ही कथा त्या महायुद्धाची आहे जेव्हा देवी दुर्गा शुंभ आणि निशुंभ या भयंकर राक्षसांशी लढत होत्या. देवीने राक्षसांच्या विशाल सेनेचा नाश केला होता. आपला पराभव जवळ आलेला पाहून राक्षसांनी आपले ब्रह्मास्त्र रणांगणात उतरवले. हा होता महापराक्रमी राक्षस रक्तबीज. रक्तबीज हा केवळ एक योद्धा नव्हता, तो एक जिवंत माया होती. त्याला भगवान ब्रह्माकडून एक भयंकर वरदान मिळाले होते. ते वरदान असे होते की जसा त्याच्या रक्ताचा एक थेंबही जमिनीवर पडेल, त्याच क्षणी तितकाच शक्तिशाली दुसरा रक्तबीज राक्षस प्रकट होईल. देवी दुर्गेच्या आवाहनावर सर्व शक्तींनी एकत्र येऊन रक्तबीजावर एकत्रित हल्ला केला. त्यांनी रक्तबीजाला आपल्या दिव्य शस्त्रांनी विद्ध केले. पण जसे त्याच्या शरीरातून रक्त वाहू लागले आणि ते जमिनीला स्पर्श करू लागले, तेव्हा देवांना ज्याची भीती होती तेच घडले. जिथे जिथे रक्त पडले तिथे हजारो, लाखो, कोट्यावधी नवीन रक्तबीज राक्षस प्रकट झाले. संपूर्ण रणांगण रक्तबीजाच्या प्रतिरूपांनी भरून गेले. मारलेला प्रत्येक राक्षस हजारो नवीन राक्षसांना जन्म देत होता. हे एक अशक्य युद्ध आहे हे पाहून देव भीतीने थरथर कापू लागले. देवी जितके जास्त युद्ध करत होती तितकीच शत्रूची सेना अधिक मोठी आणि अजिंक्य होत होती. रक्तबीज त्यांच्यावर उपहासानं हसत होता. देवांना भयभीत झालेले आणि युद्ध अयशस्वी होत असलेले पाहून देवी दुर्गा प्रलयंकारी क्रोधानं भरल्या. त्यांच्या क्रोधाच्या अग्नीतून त्यांचा सुंदर गौरवर्ण काळा पडला. त्यांच्या भुवया भयंकर तीव्रतेनं वक्र झाल्या आणि त्यांच्या कपाळातून देवीचे सर्वात उग्र, भयंकर आणि आदिम रूप प्रकट झाले. ते रूप माता कालरात्रि म्हणून ओळखले गेले.
माता कालरात्रीचे रूप महाप्रलयाच्या रात्रीच्या भयंकर अंधाराप्रमाणे काळे होते. त्यांचे केस वादळाप्रमाणे विखुरलेले होते. त्यांच्या गळ्यात मानवी कवट्यांची, नरमुंडांची माळ होती, जी विजेप्रमाणे चमकत होती. त्यांचे तीन डोळे लाल होते, ज्यातून अग्नीच्या ज्वाला बाहेर पडत होत्या. त्यांच्या श्वासातून अग्नीच्या ज्वाला निघत होत्या. त्यांनी हातात लोखंडी त्रिशूळ आणि वज्र धारण केले होते. त्या गाढवावर स्वार होत्या आणि त्यांची विशाल जीभ रक्त पिण्यासाठी तोंडाबाहेर लोंबत होती. माता कालरात्रीने रणांगणात असा भयंकर अट्टहास केला की चौदा भुवने हादरली. त्यांनी महापराक्रमी राक्षस रक्तबीजाला आव्हान दिले. त्यांनी आपली विशाल जीभ संपूर्ण रणांगणात पसरवली. त्यांनी मातृकांना आज्ञा दिली, तुम्ही सर्वजण त्याच्यावर प्रहार करा, मी त्याचे रक्त पिऊन टाकेन. देवींनी पुन्हा रक्तबीजावर हल्ला केला आणि जसे त्याच्या शरीरातून रक्त वाहू लागले, माता कालरात्रीने ते आपल्या जिभेने पिऊन घेतले. ते जमिनीला स्पर्श करण्यापूर्वी त्या वेगानं रणांगणात फिरू लागल्या. त्या रक्तबीजाचे रक्त पीत होत्या आणि त्या रक्तातून जेव्हा काही राक्षस जन्म घेण्याचा प्रयत्न करत, तेव्हा देवी त्यांना लगेचच चावून गिळून टाकत होत्या. हे एक अविश्वसनीय आणि भयंकर दृश्य होते. देवी रक्त पीत होती आणि राक्षसांना अन्न म्हणून चावून खात होती. शेवटी सर्व रक्त पिऊन संपवल्यानंतर महापराक्रमी रक्तबीज रक्तहीन, सुकलेला आणि निर्जीव होऊन जमिनीवर कोसळला आणि त्याचा अंत झाला. अशा प्रकारे देवीने आपल्या सर्वात भयंकर रूपात सर्वात अशक्य शत्रूचा नाश केला. जरी माता कालरात्रीचे रूप अत्यंत भयंकर असले तरी त्या आपल्या भक्तांसाठी परम कल्याणकारी आहेत. त्यांच्या चार हातांपैकी दोन हात नेहमीच वरद मुद्रा आणि अभय मुद्रेत असतात. त्या दुष्टांसाठी काळ आहेत, पण त्या आपल्या भक्तांसाठी शुभ करणाऱ्या आहेत. यामुळेच त्यांना शुभंकरी असंही म्हणतात. त्या आपल्या भक्तांचे अकाली मृत्यू आणि सर्व प्रकारच्या भीती व अंधारापासून रक्षण करतात. ही होती भयंकर देवी कालरात्रीची दिव्य कथा. ही नवरात्रीच्या सातव्या दिवसाची पवित्र कथा आहे. पण शुंभ आणि निशुंभाच्या वधानंतर जेव्हा देवी आपल्या कालरात्रीच्या काळ्या रूपातच राहिली, तेव्हा पुढे काय झाले? त्या आपल्या काळ्या रूपातून मुक्त होऊन पुन्हा गौरवर्णी कशा झाल्या आणि त्यांना माता महागौरी का म्हटले गेले, हे आपण ऐकूया उद्याच्या नवरात्रीच्या कथेत.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय माता दी लिहा आणि उद्याची कथा सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.